नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. दररोज नाश्त्याला कोणता वेगळा पदार्थ बनवावा हा प्रश्न प्रत्येकाला पडतोच. सध्या खूपच कडक ऊन पडत आहे, अशात आरोग्य जपत चांगला आहार घेणं देखील गरजेचं आहे. तर आज मी उन्हाळ्यात शरीराला थंड ठेवण्यासाठी मस्तपैकी हा पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त नाश्ता बनवलेला आहे. बनवायला देखील जास्त वेळ लागत नाही आणि अगदी घरातच असलेल्या साहित्यामध्ये आपण हा प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक असा हा नाश्ता बनवलेला आहे. तर हा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून मुगाची डाळ एका तासा अगोदरच पाण्यात भिजण्यासाठी ठेवलेली होती. आणि जर हा नाश्ता तुम्हाला रात्रीच बनवायचा असेल तर तुम्ही ही डाळ रात्रभर पाण्यामध्ये देखील भिजत ठेवू शकता. डाळ पहा, नखाने दाबली तर तिचे तुकडे होत आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आता या डाळीतलं मी पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे आणि इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून या डाळीचं आपल्याला एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मुगाची डाळ तर आपल्या घरात सहज उपलब्ध असतेच, तसेच ती पचायला हलकी असल्याने आहारात तिचा आवर्जून समावेश करायलाच हवा. डाळीमधून शरीराला मोठ्या प्रमाणात प्रोटीन मिळतं. आता बघा, सर्व डाळ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता पाच ते सहा हिरव्या मिरच्या हातानेच तोडून यामध्ये टाकलेल्या आहे आणि यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून या डाळीचं आपल्याला रवाळ असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पल्स मोडवर मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही डाळ मस्तपैकी मिक्सरला फिरून घ्यायची. आता ही मुगाची डाळ पहा, मी मिक्सरला फिरून घेतलेली आहे आणि तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जास्त देखील पातळ नाही आणि जास्त देखील घट्ट ठेवलेली नाही. थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून या डाळीचं मी घट्टसर आणि रवाळ असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि ही डाळ वाटताना जास्त बारीक प्रमाणात देखील ही डाळ वाटून घ्यायची नाही. थोडंसं रवाळ म्हणजे जसं बारीक रवा असतो ना त्याच पद्धतीचं आपल्याला ह्या डाळीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, थोडंसं रवाळ असं मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीने मी एक वाटी डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने इथे मी अर्धे वाटी फ्रेश असं घरचं दही घेतलेलं आहे. शक्यतो दही थोडंसं आंबट असावं. आता हे दही यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे वाटण केलं होतं ते वाटण करताना यामध्ये जास्त प्रमाणात पाणी न वापरता हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये दही वापरणार आहोत, त्यासाठी पाण्याचा वापर अगोदरच कमी ठेवायचा आहे. आणि नंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे दही आणि मीठ या डाळीच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता मीठ आणि दही देखील या मिश्रणामध्ये मी पूर्ण एकजीव करून घेतल्यानंतर या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता या मिश्रणाला मस्तपैकी आपण मोहरी आणि कढीपत्ताचा तडका देऊयात. त्यासाठी हे मिश्रण आपण साईडला दोन मिनिटे झाकून ठेवू. आता इकडे गॅसवर तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल असं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडकली की त्यामध्ये अर्धा चमचा बिना छिलक्याची उडदाची डाळ टाकलेली आहे. आता तुम्हाला इथे उडदाची डाळ वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे हरभऱ्याची डाळ किंवा तीळ देखील वापरले तरीही चालेल.
आता गॅस मी चालू बंद चालू बंद करत आहे, कारण की ही फोडणी जळू पण शकते. आता गॅस पुन्हा चालू केलेला आहे आणि या डाळीचा रंग न बदलता आणि ही या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही फोडणी मस्तपैकी अशी परतून घ्यायची आहे. आणि नंतर फ्रेश अशी सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. हा कढीपत्ता देखील मस्तपैकी मंद आचेवर थोडासा क्रिस्पी होईपर्यंत या फोडणीमध्ये चांगला तळून घ्यायचा आणि ही फोडणी मस्तपैकी अशी तयार झाली की लगेचच गॅस बंद करायचा आणि लगेचच ही फोडणी या मुगाच्या डाळीच्या मिश्रणामध्ये टाकून द्यायची आहे. तर या फोडणीमुळे आपला नाश्ता खायला एकच नंबर लागणार आहे आणि लगेचच ही फोडणी या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची. फोडणीमुळे काय होईल, आपला नाश्ता देखील दिसायला छान दिसेल, म्हणजेच आकर्षक दिसेल. आता पहा, सर्व फोडणी यामध्ये मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये ही फोडणी मिक्स करून झाल्यावर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या भाज्या देखील ॲड करू शकता. आता इथे मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता ही कोथिंबीर देखील यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे. आता इथे मी यामध्ये कोणत्याही भाजीचा वापर करणार नाही. आणि मिरच्या देखील वाटण करतानाच यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर मिरच्याचं वाटण करायचं नसेल, तुम्हाला जर मिरच्या बारीक कट करून टाकायच्या असतील तर तुम्ही या स्टेजला यामध्ये टाकू शकता. आता याच मिश्रणापासून तुम्ही इडली किंवा ढोकळा देखील बनवू शकता. तर आज मी मस्तपैकी पौष्टिक इडल्या बनवणार आहे. नेहमीच्या तांदळाच्या इडलीपेक्षा थोडी वेगळी झटपट होणारी अशी मुगाची इडली तुम्ही नक्कीच करून पहा. खायला देखील पौष्टिक आहे आणि बनवायला देखील खूपच सोपी आहे. आता इडली पात्राच्या साच्याच्या प्रत्येक खाण्याला देखील तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं. आता ही सर्व पूर्वतयारी इडली बनवण्याच्या अगोदर आपल्याला करून घ्यायची आहे. तर आज मी या instant इडल्या बनवते, तर त्यासाठी ते मी अर्धा चमचा खायचा सोडा टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे बेकिंग पावडर किंवा इनो फ्रूट सॉल्ट देखील यामध्ये ॲड करू शकता. आता हा खायचा सोडा एकाच दिशेनं फिरवत यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून काय होतं, या मिश्रणामध्ये व्यवस्थित हवा भरली जाते आणि इडली फुगायला मदत होते. आता तुम्ही पाहू शकता, खायचा सोडा यामध्ये टाकल्यानंतर हे मिश्रण हलकंसं फुगलेलं आहे. तर चला, आपलं हे instant बॅटर इडलीसाठी तयार झालेलं आहे. तर चला लगेचच मस्तपैकी पौष्टिक इडल्या तयार करून घेऊयात. लगेचच सोडा यामध्ये मिक्स करून घेतल्यावर हे मिश्रण लगेचच इडली पात्राच्या प्रत्येक खाण्यामध्ये भरून घ्यायचं. आणि हे मिश्रण भरून घेताना जास्त फुल देखील काठोकाठ भरून घ्यायचं नाही, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, जेणेकरून काय होतं इडली फुगायला थोडीशी जागा भेटते. आणि अशाच प्रकारे उर्वरित साच्यामध्ये देखील हे मी मिश्रण भरून घेते. आता पाण्याला देखील मस्तपैकी इकडे उकळी आलेली आहे आणि लगेचच हे इडली पात्राचा साचा या भांड्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मस्तपैकी या इडल्या मध्यम आचेवर पाच ते सहा मिनिटापर्यंत अशा वाफवून घ्यायच्या. तर पहा, पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत आणि याच्यावरचं मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर पहा, मस्तपैकी आपल्या या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर पहा, आपल्या ह्या पौष्टिक इडल्या तयार झालेल्या आहेत. खूपच कमी वेळेतला आणि प्रोटीनयुक्त नाश्ता आहे. तर पहा, आता या इडल्या बाहेर काढून घ्यायच्या आणि गार झाल्यानंतरच या साच्यातून बाहेर काढून घ्यायच्या.
आणि या इडल्या गार झाल्यावर या साच्यातून बाहेर काढून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता किती सहजतेनं या इडल्या या साच्यातून बाहेर निघालेल्या आहे आणि खूपच मस्त जाळी या इडलीला पडलेली आहे. आपण जी फोडणी दिली होती त्यामुळे देखील या इडल्या दिसायला मस्त दिसत आहेत. एकदम मऊ लुसलुशीत आपला हा जाळीदार, पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त नाश्ता तयार झालेला आहे. सारख्याच पद्धतीने उर्वरित मिश्रणाच्या देखील इडल्या तयार करून घ्यायच्या. सर्व इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तांदळाच्या इडलीपेक्षा थोडीशी वेगळी, झटपट होणारी अशी ही मुगाच्या डाळीची प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक आपली ही इडली तयार झालेली आहे. आणि ही इडली हेल्दी असून चविष्ट लागत असल्याने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ती खाता येते. नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी किंवा मधल्या वेळेच्या खाण्यासाठी या इडलीचा योग्य पर्याय आहे. आणि ही इडली नुसतीच देखील खायला छान लागते बरं का, किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत देखील तुम्ही ही इडली सर्व करू शकता. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.